हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे लहानाचा मोठा प्रश्न. देशमुख कुटुंबात तीन भावंडं, रोहन, दीक्षा आणि सर्वात लहान अनिकेत. घरात एक विचित्र गोष्ट सगळ्यांना नेहमी जाणवत असे. कुठलाही विषय असो, खेळ असो की भांडण, शेवटी जिंकतो तो नेहमी अनिकेतच. आई-वडील त्याच्यावर रागावतही नसत. सगळ्यांना वाटायचं लहान मुलगा आहे म्हणून जपतात. पण जपणं आणि अतिप्राधान्य यात फरक होता. रोहन आणि दीक्षा मनातल्या मनात कधी कधी चिडत, का त्यालाच सगळं? का त्यालाच जास्त प्रेम? पण उघडपणे काही बोलत नसत. कारण आई-वडिलांवर ते मनापासून प्रेम करायचे. अनिकेत स्वतःही या गोष्टीने आनंदी नव्हता. त्याला कधीच वाटलं नाही की तो सगळ्यात श्रेष्ठ आहे. उलट त्याला अपराधी वाटत असे. माझ्यामुळे सगळ्यांना कमी महत्त्व मिळतंय का? पण आई-वडील सांगतच नसत का असं घडतंय. काहीतरी लपवलं जातंय एवढं स्पष्ट होतं. गावी क्रिकेट असो, शाळेत प्रोजेक्ट असो, घरात खेळ असो किंवा निर्णय, कुठेतरी, कसंतरी शेवट अनिकेतच्या बाजूने वळायचा. हळूहळू नातेवाईकही बोलू लागले, हे बरोबर नाही रे, मोठ्यांवर लक्ष द्या, छोट्याला जरा जास्त लाड करता आहात. आई-वडील फक्त गप्प बसायचे. कोणी जोरात विचारलं तर आईचे डोळे भरून यायचे. एके दिवशी रोहनने आईला विचारलं, आई, खरं का सांगत नाही तुम्ही? नेहमी अनिकेतला जिंकू का देता? आम्ही कमी आहोत का? आई क्षणभर थिजली. नंतर हसू आणत म्हणाली, तुम्ही तिघंही आमच्यासाठी सारखेच. बस. पण उत्तर पोकळ होतं. रोहनने आईच्या डोळ्यांत पाहिलं. तिथे भीती, गिल्टी, काहीतरी न सांगितलेलं सत्य दिसलं. अनिकेतच्या वाढदिवसाच्या दिवशी घरात मोठा कार्यक्रम होता. लोक आले, शुभेच्छा दिल्या, हास्य, केक, गाणी सगळं छान चाललं होतं. तेव्हा एका जुन्या मैत्रिणीने आईच्या कानात विचारलं, त्या दिवशी डॉक्टरांनी काय सांगितलं होतं? तुम्ही त्या मुलाला सांभाळू शकाल का? ही भीती अजून गेली नाही का? अनिकेत तेव्हाच जवळून जात होता. त्याच्या कानावर शब्द पडले. आई दचकली. त्यानं ऐकलं हे तिला जाणवलं. पण अनिकेतने काही विचारलं नाही. त्या रात्री पहिल्यांदा अनिकेतला वाटलं, मी या घरात कुठेतरी एक दुखरा गाठ आहे का? एके दिवशी मुलं शाळेत, वडील ऑफिसला, आई बाजारात होती. अनिकेत एकटाच घरी.
टीपॉयच्या ड्रॉवरमध्ये शोधताना त्याच्या हाताला एक जुनी फाईल लागली. अनिकेत मेडिकल रिपोर्ट. हात थरथरले. त्याने फाईल उघडली. त्यात पानं होती. कॉम्प्लिकेटेड शब्द, लाल पेनने लिहिलेल्या नोट्स, डॉक्टरांचे इशारे. एक ओळ स्पष्ट वाचली. Delivery complications, survival chances critical, risk of life long mental and physical issues. Aniket थक्क झाला. त्या रात्री त्याने वडिलांशी बोलायचं ठरवलं. "बाबा, माझ्याबद्दल काही लपवता आहात का? " वडील दचकले. थोडा वेळ शांतता. नंतर वडिलांचा आवाज हलला. "अनिकेत, तू जन्माला आल्या दिवशी आम्ही तुला गमावणारच अशी भीती वाटत होती. डॉक्टरांनी सांगितलं, तू वाचणार नाहीस कदाचित. " अनिकेतच्या पायाखालची जमीन सरकली. बाबा पुढे बोलले, "एवढ्या संकटातून तू जगून आलास. पण डॉक्टरांनी सांगितलं होतं, तुझं भविष्य अनिश्चित आहे. तू कमकुवत असशील, मागे पडशील. म्हणून आम्ही ठरवलं, तुला कधीही कमीपणा जाणवू देणार नाही. " आईही तेवढ्यात आली. तिचे डोळे लाल झालेले. ती म्हणाली, "तू जिंकशील, जिंकवू. तू पडशील, आम्ही पकडू. कारण आम्हाला अजूनही भीती वाटते की कधी पुन्हा तुला गमावू का? " अनिकेतचा आवाज थरथरला. "पण आई, बाबा, या सगळ्यामुळे रोहन, दीक्षाला नेहमी कमीपणाच वाटतो. त्यांना तुमचं प्रेम नाही मिळत. " आई शांतपणे म्हणाली, "आम्हाला माहीत आहे. पण आम्ही अपराधगंडात अडकलो. त्या भीतीतून बाहेर आलोच नाही. " अनिकेतने दुसऱ्या दिवशी रोहन आणि दीक्षाला बसवून सगळं सांगितलं. दोघेही काही क्षण शांत. रोहनने हात अनिकेतच्या खांद्यावर ठेवला. "अरे वेड्या, तू आमचा भाऊ आहेस. तुझं आयुष्य वाचलं हेच मोठं जिंकलं आपण सगळे. पुढचं आयुष्य आपण तिघं सारखंच जगू. " दीक्षाने पुसट हसत म्हटलं, "आमच्या मनात थोडा राग होता, पण आता कळलं. आई-वडिलांचं प्रेम जास्त नव्हतं, ते त्यांच्या भीतीचं औषध होतं. " त्या दिवसानंतर घरातले नियम बदलले. अनिकेतने सगळ्यांना सांगितलं, "आता मी जिंकणार नाही, आपण तिघं एकत्र जिंकू. " आई-वडिलांनीही मनातली अपराध मनातील अपराधगंड सोडायचा प्रयत्न केला. ते शिकले, अतिलेप करणे म्हणजे प्रेम नव्हे, कधी कधी ते इजा असते. आणि अनिकेतला प्रथमच कळलं, खरं जिंकणं म्हणजे इतरांना हरवणं नव्हे, तर त्यांच्यासोबत उभं राहणं.
भीती मनुष्याला चुकीचे निर्णय घ्यायला लावते. प्रेम कोणाला जास्त दिलं म्हणजे इतरांवर कमी होतं. आणि एका गुपितामुळे पूर्ण कुटुंब तुटू किंवा जुळू शकतं. देशमुख कुटुंबात जे झालं ते दुखावणारं होतं, पण शेवटी त्यांनी एकत्र येऊन जिंकलं. यावेळी खरंच सगळ्यांनी. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.